अवघ्या जन्माची पुण्य पावली, आस भक्तीची तुझ्या लागली. तूच अशी माझी माय माऊली, अनंत लाभो तुझी कृपा सावली. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज हा संदेश तुमच्यासमोर येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर तो प्रभूने तुमच्यासमोर पाठवला आहे. श्रीपाद प्रभू म्हणतात, आपले जीवन हे नश्वर आहे असे समजून राहावे आणि निष्काम कर्म करत राहावे. मोठे अधिकार, संपत्ती हे चिरकाल टिकत नाहीत असे मानून राहावे. श्वासावर नाम घेण्यापेक्षा श्वासासारखे नाम घेतलं पाहिजे. हिऱ्यामुळे जशी दागिन्यांची किंमत वाढते, तशीच कर्मामुळे माणसाची किंमत वाढते. तुझी जीवन नौका किती मोठ्या संकटरूपी वादळात अडकली असू दे, थोडा धीर धर. काही अंतरावर सद्गुरू नामाचा किनारा मिळाल्याशिवाय राहणार नाही. सद्गुरू कधीच तुम्हाला निराश करणार नाहीत, कधीच रिकामे ठेवणार नाहीत. जे जे आणि जेवढे तुमचे नुकसान झाले असेल त्याची भरपाई ते अन्य गोष्टीने करतात. एखादी गोष्ट ते सोडायला सांगतात तेव्हा त्यापेक्षाही महत्त्वाची व मोठी गोष्ट त्यांनी आपल्याला द्यायची ठरवलेली असते. तुम्हाला आईच्या मायेने जवळ घेणारे सद्गुरूशिवाय कोणी नाही. योग्य वेळ आली की ते सुद्धा मिळतं ज्याची तुम्ही कल्पनासुद्धा केलेली नसते. फक्त धीर सोडू नका. सद्गुरूच्या शक्तीवर मनापासून विश्वास ठेवा. परमेश्वर कधीच वाईट होऊन देणार नाही. फक्त तुम्ही निस्वार्थ भावनेने काम करत राहा. चुकूनही फलाची चिंता करू नका, कारण देव वेळ आल्यावर चांगल्या कर्माचे फल देत असतो. लोकांची सेवा करणे हाच तुमचा धर्म आहे, कारण तुमचे प्रत्येक कर्म तुमचे भावी आयुष्य घडवत असते. सद्गुरूच्या मते सर्वांनीच सद्गुणाच्या मार्गावर चालायला पाहिजे, कारण तेच लोक सदैव यशस्वी होत असतात. प्रत्येक माणसाचा आनंद हा सेवेतच आहे. सद्गुरूच्या कृपेने आणि मार्गदर्शनाने तुम्हाला सर्व अडचणीवर मात करण्याची शक्ती मिळते. जर लोकांवर प्रेम आणि सद्गुरूवर विश्वास असेल तर हेच जीवनातील सर्वश्रेष्ठ भक्तिमार्ग आहे. श्रीपाद प्रभू म्हणतात, तुम्ही भक्तीच्या मार्गावर चालण्यासाठी निस्वार्थी भावना ठेवा. साधना, तप यामध्ये सातत्य ठेवत चला. तुम्हाला याचे नक्कीच फल मिळेल. जीवनात समाधान शोधा आणि आनंदी राहा. सर्व नाती गोती सांभाळा, पण अपार निष्ठा आणि विश्वास सद्गुरूवर ठेवा. नाम घेतले की संकटे येणार नाहीत असे नाही, परंतु संकटाचे ओझे मात्र कमी होणार.
आयुष्यात तुमच्या मनासारखे घडले नाही म्हणून चिंता करू नका. कधी कधी माणसाचे निर्णय चुकतात, पण देवाचे नाही. तुमची इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास सद्गुरूवर ठेवून निशंक सोपून तुम्हाला विश्वासमुक्त कर्म केले असता तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होते. माणूस जेवढा आजाराने थकत नाही त्यापेक्षा जास्त विचाराने थकतो. म्हणून हसत रहा, विचार सोडा, नामस्मरणात रहा. आपण आहोत तर जीवन आहे हीच संकल्पना मनी बाळगा व जीवन जगा. आणि सदैव लक्षात असू द्या, सद्गुरू नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. श्रीपाद प्रभू म्हणतात, मी तुमच्या मदतीला सांगून नाही, न बोलवता धावून येईन. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन आणि सदैव रक्षण करीन. जेव्हा संकटात पडाल तेव्हा डोळे बंद करून माझे स्मरण करा. तुमचे सर्व विघ्न दूर करण्यास मी समर्थ आहे. जीवनात अडचणी किती असू द्या, चिंता केल्यावर त्या अजून जास्त होतात. शांत राहिल्यावर त्या कमी कमी होतात. संयम राखल्यास त्या संपून जातात. आणि परमात्माचे आभार मानले तर अडचणी आनंदात बदलून जातात. जीवनात संघर्ष आहे, पण अपयश नक्कीच नाही. अडचणी आयुष्यात नाही तर त्या मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही मनावर विजय मिळवाल त्याच दिवशी तुम्हाला आपोआप मार्ग सापडेल, कारण तुम्ही निस्वार्थ भावाने सेवा करत आहात. तुम्ही मात्र अखंड नाम घेत प्रामाणिक प्रयत्न करत राहा, विजय तुमचाच आहे. सत्कर्म केलेल्या व्यक्तीला आधार शोधण्याची गरज नसते, कारण कितीही वाईट प्रसंग अशा व्यक्तीवर आल्यावर त्यांना आधार ही नियती, निसर्ग आणि प्रकृती देत असते. अशी माणसे संकटात अडकतातही आणि त्यातून सुखरूप सुटतातही व ही गोष्ट त्यांनी त्यांच्या जीवनात केलेल्या सत्कर्मामुळेच होत असते. त्यामुळे कायमच कोणाची ना कोणाची मदत करावी असे सत्कर्म केलेले कधीच वाया जात नाही. आज ना उद्या भविष्यात त्या केलेल्या सत्कर्माचे फल आपल्याला चांगल्या स्वरूपात वाईट प्रसंगात किंवा संकट समय हे मिळतच असते. कोणतेही काम हाती घेतलं तर ते होणारच असं गृहीत धरून चाललं की धक्के लागत नाही, मन दुःखी होत नाही, आपण कठोर होतो आणि संकट काळातून लवकरच सावरतो. त्यामुळे मन निरोगी राखण्यास मदत होते.
आणि त्यामुळे जगणे सोपे होऊन जाते. माझे कर्तव्य मी केले आहे ना? ते करत असताना मी अनीती अधर्माने वागलो नाही ना? मग आता जे व्हायचे ते होऊ दे, कुठे काळजी करा, ही वृत्ती ठेवून जगात जो वागेल तोच मनुष्य सुखी होईल. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.